सर्वांना नमस्कार. Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला व्हिडिओ आहे आपला बटाट्याची भाजी बनवण्यासाठी हा मी व्हिडिओ तयार करत आहे. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं सामग्री घेतलेली आहे. टमाटर एक, 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर व अद्रक आणि हे अर्धी वाटी वाटाणे घेतलेत आणि 4 बटाटे घेतले. तर हे बटाटे मी कापून शिजायला टाकणार आहे व हे सगळं वाटून मिक्स करून मी हे याची भाजी बनवणार आहे. व भाजी बनवून झाल्यावर मी ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहे. तर कांदा लालसर झालेला होता म्हणून मी टमाटर टाकून घेतलेला आहे. आता हे टमाटर थोडं मऊ पडल्यानंतर मी लगेच ह्याच्यात हिरवी मिरची टाकणार आहे. हिरवी मिरची टाकली आहे मी. हिरवी मिरची टाकल्यामुळे भाजी असं छान पण होते आपली. मसाला टाकले की मस्त असं मटणाच्या भाजीसारखी होते बटाट्याची भाजी आपली. तर बघा आपला हे मसाला पूर्णपणे एकजीव झालेला आहे चांगला मस्त. सगळं मी हिरव्या मिरच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून वाटलेलं होतं. तर मी सगळं ह्याच्यामध्ये टाकून आता हे एकजीव झालेला आहे मसाला. तर ह्याच्यामध्ये मी हे थोडेसे वाटाणे टाकणार आहे. हे बघा वाटाणे आपले भिजलेले आहेत चांगले. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट व हळद, मीठ हे सगळं मसाला त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे. तर हे मसाला सगळा मी टाकत आहे त्यात, जेणेकरून आपल्या भाजीला मसाला टाकल्यामुळे कलर पण येईल, आपली भाजी एकदम चांगली चविष्ट पण होईल. तर बटाटे आपले हे शिजवून घेतलेले बटाटे मी थोडे झालेले आहेत, तर मी ह्याच्यात टाकत आहे बटाटे. तर आता ह्याला मी एकजीव करून घेत आहे. तर ही आपली बटाट्याची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर बघा मी बटाट्याची भाजी अगदी साध्या व सोप्या पद्धतीत बनवलेली आहे. तर माझी बटाट्याची भाजी कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगू इच्छिता व माझ्या चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
तर आपली बटाट्याची भाजी ही बनवून तयार झालेली आहे. तर मी ताट वाढून घेतलेलं आहे जेवण्यासाठी. त्याच्यासोबत बाजरीची भाकर व कांदा आणि लिंबू पिळून खाण्यासाठी घेतलेला आहे. तर कशी झाली आपली बटाट्याची भाजी हे मला तुम्ही सांगू शकता व माझ्या चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.